bolati_pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 9. सुमित्रा, तू नर्वस? होय, पण कारण? हंबीररावानं फक्त हिस्सा दिला तो वाड्यात आणि जमिनीत, पण सोनं नाणं पैसा काहीच दावलं नाही. आईसाहेबांचे दागिने सुद्धा आम्हाला मिळाले नाहीत. त्यामुळे हातात दमडी नाही म्हणून नोकरी करावी लागते. त्या नोकरीच्या पगारावर मायलेकींचं चाललंय. बंगलेवालाही अण्णासाहेबांचा मावस भाऊ म्हणून त्यांची सहानुभूती मिळाली. हंबीररावांनी कटकारस्थान करून एवढं गिळलंय तर त्याला हिसका का दाखवत नाही मग? ही सारी पैशाची कामं आणि लढणार तरी कोण? का आई आणि मी कितपत टक्कर देणार? झाशीवाली आणि महाराणी ताराबाई स्त्रियाच ना? अहिल्याबाई होळकर तर विधवा, पण त्यांनी सैन्य घेऊन आलेल्या राघोबाचा नक्षा उतरवला. त्या इतिहासकालीन स्त्रिया, त्यांचं बळ आपणात कुठून? पण त्याही आपल्यासारख्याच होत्या सुमित्रा. पण त्यांच्यातील तडफ, त्यांचा दुर्दम्य आवेश, तो आवेश तुला मी देईन सुमित्रा. काय? होय. म्हणजे तुम्ही काय करणार आहात? उर्मिलाच्या ओठावर शब्द आले होते, पण ती बोलली नाही. सुमित्रा तिला आवडली होती, पण तिच्या वाड्यातील माणसांना ती आवडायला हवी होती ना? हां, नाहीतर ती पसंत करून बसणार आणि तिकडनं कुणी नाक मुरडलं तर? पहिली तिला वाड्यात न्यायला हवी. प्रथम पसंती आबासाहेबांची, मग इतरांची. तुम्ही कसला विचार करतात उर्मिला? तुझाच विचार करते. माझा? माझा कसला विचार? पुढं तुझं कसं होणार ह्याचा विचार करते. म्हणजे तू अशी साधी सरळ, परमेश्वर बघून घेईल की. तो जागा असता तर त्यानं का तुमच्या डोईवरचं आभाळ फाडावं? चालायचंच, जे आहे ते भोगलं पाहिजे. म्हणजे दुःखाचं तुला काहीच वाटत नाही? दुःख कोणास हवं असतं, पण ते दुःख जर वाटल्यास आलं तर त्याला टाळून तरी कसं जमेल? वाह, फारच छान बोलतेस. हे मी बोलत नाही, माझी परिस्थिती बोलते.
हंबीररावांनी पैसा काहीच दिला नाही. त्यांनी कर्ज दाखवले अण्णासाहेबांचं. म्हणजे हंबीरराव लबाड तर? मला वाटतं त्यांचा विषय किंवा त्यांचं नाव काढू नये. त्यांच्या कोणत्याही उल्लेखानं मला तिरस्कार वाटू लागतो. अर्ध डोकं दुखायला लागतं माझं. त्या बंगल्यापुढं आल्या तेव्हा सुगंधाचं मोहळ उठलं. त्यांच्या नाकाभोवती पिंगा घालू लागलं. त्या सुगंधानं उर्मिलाला एकदम प्रसन्न वाटायला लागलं. बंगल्यापुढचं पारिजातकाचं झाड तर चांदण्या आभाळाच्या छताला लटकाव्यात तसं लहडलं होतं. 2-3 मोर बाजूच्या चिकूच्या झाडावर पिसारा तोलवत बसलेले दिसत होते. त्या दोघी बंगल्यापुढं उभ्या राहिल्या तेव्हा सुमित्रानं हाक घातली, आईसाहेब. हातात सूप घेतल्या आईसाहेबांनी बंगल्याबाहेर डोकावलं. सुमित्रासोबत देखणी तरुणी पाहताच त्यांनी घाईघाईने सूप बाजूला ठेवलं. त्या तशाच मग बंगल्याच्या दारात आल्या. उदास मुखानं त्यांनी त्या दोघींकडं पाहिलं. त्यांची वाचा गेलेली त्यांनी उजव्या हाताने खुणवलं, या आत या. दोघी आत गेल्या. सुमित्रानं दिवाणखान्यात उर्मिलाला कोचावर बसायला सांगितलं. कोचापुढं छानपैकी टिपॉय होता. टिपॉयवर फुलदाणी होती. त्यात ताजी सुगंधी गुलछडीची जुडी होती. गुलछडीचा वास दिवाणखानाभर पसरला होता. बाजूलाच एक टेबल होतं. टेबलावर अनेक पुस्तके एकावर एक ठेवलेली होती. चिनी मातीची दौत होती आणि बाजूलाच 3-4 टाक होते. फुलस्केपचे कागद बरेचसे तिथे पडलेले होते. टेबलावर हे कागद कसले? हे उमित्रा पुढे काहीच बोलली नाही. लेखनाची आवड आहे की काय? तसं काहीच नाही हो. होय, तसंच आहे. ती लिवत असते. आईसाहेबांनी खून करून सांगितलं. आईसाहेब, माझं कौतुक बाजूला ठेवा. ह्या कोण आहेत विचारलं? तू सांगितल्याशिवाय कसं कळेल? त्याने हातवारे केले. तुला मी नेहमी सांगत असते त्या ह्या. आ? त्यांनी ओठ विलग करीत विचारलं. म्हणजे उर्मिला इनामदार? उर्मिलाचं खुनीनं नाव सांगणं शक्य नव्हतं म्हणून सुमित्रा बोलली. हां, त्याच या. आईसाहेबांनी खून पटल्यानं डोकं हलवलं. मग तशाच आईसा पुढे आल्या. त्यांनी उर्मिलाचे हात आपल्या हातात प्रेमभरानं घेतले. त्या हातावर आपले ओठ टेकवले. त्यांच्या त्या स्पर्शातून जणू त्या बोलत होत्या. औक्षवंत हो पोरी उर्मिला.
म्हणजे माझं नाव तुम्हाला माहीत आहे? उर्मिला आईसाहेबांच्या डोळ्याला डोळा देत बोलली. तुझ्याबद्दल सुमित्रा नेहमीच बोलत असते, त्या खुनेने बोलल्या. माझ्याबद्दल? गुरु द्रोणाचार्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या एकलव्याची श्रद्धा माझ्या मनात आहे तुमच्याविषयी. उर्मिलानं सुमित्राकडं पाहिलं. ती थोडीशी हसली. पारिजातकाच्या फुलांचा वर्षाव व्हावा इतकी ती हळुवार हसली. तिचे डोळे देवळीत तेवणाऱ्या शांत ज्योतीसारखे होते. गव्हाळ वर्णाची सुमित्रा फारच सोजवळ होती. आईसाहेब, पण ही सुमित्रा माझ्याशी कन्याशाळेत बोलत नव्हती हो, तक्रारीच्या सुरात उर्मिला बोलली. श्रद्धा असणाऱ्याशी बोलावंच असं नाही, न बोलताही आपल्या भावभावना ठेवता येऊ शकतात, आईसाहेबांनी सुमित्राची पाठ थोपटत हातानं सांगितलं. उर्मिला, तुमच्याकडे मी नेहमी आदरानंच पाहत होते. आदरानं पाहण्याचं कारण? तुम्ही एवढ्या हाय क्वालिफाईड. पण मी एवढं कुठं शिकले? तुम्ही पदवीधर आहात त्या सायन्सच्या. सायन्स साईडला जाणं काही सामान्य बुद्धीचं काम नाही. तुम्हाला वर्गात स्वतंत्र बेंच ठेवला होता प्रिन्सिपॉल जोशी साहेबांनी. ते तुला कसं माहीत? तुम्ही नसताना स्टाफमधल्या शिक्षिका सांगायच्या की. आणखी काही? तुम्ही BEdला अधूनमधून जायच्या तरी तुमची हजेरी लागायची. ही सारी कृपा माझ्या आबासाहेबांची. खरं आहे ते. तुमच्या आबासाहेबांविषयी आमच्या पाटील साहेबांचं मत किती चांगलं होतं. म्हणजे? तुमच्या इनामदार साहेबांचा उदार स्वभाव, शाळा, कॉलेज आणि इतर संस्थांसाठी त्यांनी केलेला जमिनीचा दानधर्म. आपल्या ताटातलं अन्न थोडं तरी दुसऱ्याला द्यावं असं ते म्हणतात आणि त्याप्रमाणे वागतात. उर्मिला पोरी, खानदानी घराण्याचे पुरुष असेच वागत असतात. पाटील बाबांनी ओझरमध्ये तेच केलं. आणि ते बोलता बोलता सुमित्रा पावसाळी आभाळात भरून आली. तिच्या दुःखाचा वळीव पडणार होता तो तिला आईसाहेबांनी जवळ घेतलं. तिच्या कमल नयनावरून त्याने आपल्या वात्सल्याने भरलेले हात फिरवले. सुमित्रा सावरली. तिचं दुःख आईसाहेबांनी आपल्याकडे घेतलं होतं. आईसाहेबांच्याच डोळ्यांतून खळखळ अश्रू उतरले. त्या तिघीही मग बराच वेळ बोलल्या नाहीत. बंगल्याचा दिवाणखाना जणू मुकाच झाला होता.
इकडे कशाला आलीस? आईसाहेबांनी उर्मिला पुढे हाताने प्रश्न केला. आईसाहेब, मी यांना चहाला आणलंय. चांगलं केलं सुमित्रा. ह्या अर्थी आईसाहेबांनी आपली मान हलवली. त्या लगेच स्वयंपाकघरात गेल्या. तिथे सुमित्राच्या आजी बसल्या होत्या. आईसाहेबांपेक्षा त्या गोऱ्या पान होत्या, पण वृद्धत्वानं त्या आपल्या नेहमीच एक जागा धरून राहायच्या. पण हातात नेहमी काम. आत्ताही ते मेथीची भाजी निवडत होत्या. सुमित्रा, तुझी आजी दिसत नाहीत. त्या स्वयंपाकघरात असतील. स्वयंपाकघरात? हा, त्यांना नेहमी बैठं काम हवं असतं. लसणाच्या कांड्यानी भाजीचं निवड, तांदळातले खडे काढ, भांडीच घास, भांडी घासली की फडक्यानं पुसून स्वच्छ कर. त्यांना चांगलं दिसतं? होय. मागे डोळे बिघडले होते. तळेगावला नेऊन तपासलं. डॉक्टरांनी औषधं दिली. त्यांनी चांगलाच फरक पडलाय. पहिल्यापेक्षा जास्त उत्साहानं त्या काम करतात. ती कामाची आजी पाहायला उर्मिला स्वयंपाकघरात गेली तर ते मेथीची भाजी स्टीलच्या पातेल्यात पाण्यानं धुत होत्या. आई साहेब, आजींना काम करू का देता? त्यांना आराम नको. आरामात माणूस लवकर म्हातारा होतं असं त्या म्हणतात. आईसाहेबांनी आजीकडे पाहत खुनेनं म्हटलं. दिवाणखान्यात कोचावर उर्मिला पुन्हा बसली. जमिनीवर कार्पेट अंतरलं होतं. त्याचं डिझाईन फारच आकर्षण होतं. डोक्यावर पंखा होता. बंगल्यात लाईट आलेली होती. बंगल्याच्या भिंतीवर मॉडर्न आर्टची चित्र होती. त्या सर्वांच्या मध्यभागी गणेशराव पाटील आणि कृष्णरावांची तैलचित्र होती. दोघांचे चेहरे सारखे होते. बाप लेक भावड्याच्या फरशीला बळी पडले होते. इस्टेटीसाठी हंबीररावानं त्यांचा पद्धतशीर काटा काढला होता. सर्व करून सवरून हंबीरराव बाजूला झाले होते. पुराव्यात ते सापडले नव्हते. भावड्याच्या मृतदेहावरून त्यांच्या टोळीवर पोलिसांची नजर गेली होती, पण त्यातलं कोणीच हाती लागलं नव्हतं. भिंतीवर मोठं घड्याळ होतं. ते सेलवर चालणार होतं. एक दोन कॅलेंडर्स होती. रवींद्रनाथ टागोर आणि सरस्वतीचा फोटो पाहून मात्र उर्मिला जरा चमकलीच. त्या बंगल्यात सरस्वतीचा फोटो ठीक होता, पण रवींद्रनाथ टागोरांचा फोटो कशासाठी? मग उर्मिलाच्या लक्षात आलं, हिला लेखनाची आवड दिसते. सरस्वती विद्येची देवता तर कविश्रेष्ठ रवींद्रनाथ टागोर हे तिचे आवडते भारतीय लेखक असतील, म्हणूनच हे दोन फोटो सुमित्राने लावलेले असतील. बंगल्यात जुनी मांडणी अजिबात दिसत नव्हती. सुमित्रानेच ती बदललेली दिसत होती.
शिक्षण कमी असूनही तिला आधुनिकतेची आवड दिसत होती. शाळेत नऊवारी साडी नेसून येणारी, डोईवरून पदर घेणारी ही तरुण पोर बंगल्यात मात्र आवडीनिवडीत एकदम नव्या युगाशी नाते सांगणारी होती. बहुतेक बंगल्यात असणाऱ्या आजीनेच तिला नऊवारी साडी नेसायला लावली असावी हे उघड होतं. आईसाहेबांची वाचा गेल्यानं बोलण्याचा सवालच येत नव्हता. सुमित्रा, बंगला तर एकदम नव्या वळणाचा वाटतोय. होय, पण बंगल्यात आजीनं आईसाहेबांना हे खपतं? दिवाणखान्यात माझं राज्य, स्वयंपाकघरातनं देवघरात त्या दोघींचं राज्य. त्यांच्या आवडीनिवडी ह्या महत्त्वाच्या. त्यांनी जर दिवाणखान्यातील माझं नवीन सामान फेकून दिलं तर त्यांचं काहीच वाटणार नाही. माझ्या धाकट्या मामानं मला हे मुंबईवरनं पाठवून दिलंय. तुला मामा किती? 3 मामा आहेत. थोरले मामा अंकुशराव पुण्यात वकिली करतात. दिवाणी की फौजदारी वकिली करतात. त्यांना फौजदारीतच चांगलं नाव आहे. तसं असेल तर त्यांनी हंबीररावांना कोर्टात का खेचलं नाही? हंबीररावाविरुद्ध परिस्थितीजन्य कोणताच पुरावा आढळला नाही. शिवाय चांगली माहिती देणारे साक्षीदारही पुढे आलेले नाहीत. फावड्याच्या टोळीतला एक सुद्धा ठाकूर पोलिसांना गिरफ्तार करता आला नाही. असा एखादा जर त्या टोळीतला ठाकर सापडला असता तर फक्त भावड्याच्या प्रेतावरच सहारा प्रकरण संपलं गेलंय. दुसरे मामा काय करतात? ते पण वकिलीच करतात खेडला. त्यांची वकिली मात्र प्रॉपर्टीची चालते. दिवाणी दावे ते चालवतात. तिसरे मामा मुंबईला, तेच आता येथे शेती करण्यासाठी येणार आहेत. का बरं? मुंबईचं हवामान त्यांना पचत नाही. सारखे आजारी पडतात. पूर्वी ते शेतीच करायचे, पण चांगली नोकरी मिळाल्यानं ते गेले होते, पण आता येत आहेत. तुझ्या मामाचं गाव? उंब्रजचे ते. त्यांची तेथे कुकडी काठी बागायत जमीन आहे. ती जमीन आमच्या वाट्याची जमीन अशा दोन्हीकडे ते ध्यान पुरवतात. मामा एवढे कर्तबगार असून आईसाहेबांच्या आई इकडे तुमच्याकडे कशा? लेकीचं दुःख. लेकीची वाचा गेल्यापासून आजीनं आपलं घर सोडलं. त्या नेहमी आईसाहेबांच्या जवळच राहतात. लेकीनं दुःखानं वेडं होऊ नये म्हणून काळजी घेतात. आईसाहेबांची वाचा यावी म्हणून काही प्रयत्न? थोरल्या मामासाहेबांनी त्यांना खूप जागी नेलं, दाखवलं, पण सर्वच प्रयत्न फुकट गेले. सायकोलॉजिकल इफेक्ट आहे म्हणतात. तो इफेक्ट दूर झाला की आईसाहेब बोलू लागतील.
त्या दोघी बोलत असतानाच आईसाहेबांनी त्या दोघींना स्वयंपाकघरात बोलावलं. दिवाणखान्यातच टिपॉयवर चहाचा ट्रे येऊन टेकेल असं सुमित्राला वाटलं होतं, पण स्वयंपाकघर तिच्या हातात नव्हतं. त्या दोघी मायलेकींच्या हातात होतं. उर्मिला आणि सुमित्रा स्वयंपाकघरात गेल्या. तेथे आजीनं दोन पाठ मांडले होते. पाटापुढं तिनं उदबत्त्या लावल्या होत्या. उर्मिलाने आजीला हात जोडले. उत्तरादाखल आजी हसली. दोघी पाटावर बसताच आजीनं त्यांना शिऱ्याच्या थाळ्या पुढं केल्या. त्यात चमचे नव्हते. तो शिरा हातानं खायचा होता. पोरे, आम्ही फक्त देवाचं तीर्थ द्यायला पळी वापरतो, शिरा खायला नाही. आजी चमच्याला पळी म्हणत होती. हे उघड होतं. चमचमीत तुपातला शिरा तो. काजू मनुके बरेच त्यात सांडवले होते. तुपाला अस्सल वास होता. शिरा खाल्यावर साबणाशिवाय हातचा तेलकटपणा जाणारा नव्हता. शिरा खाऊन संपल्यावर ढेकर देताना त्याचा वास येत राहणारा होता. शिरा चांगलाच झाला होता. तुपातला शिरा उर्मिलानं जवळजवळ 1.5 वर्ष खाल्ला नव्हता. इनामदार मिरजेला गेल्यापासून वाड्यातलं गोडधोड बंद झालं होतं. ते आल्यानंतर ते सुरू होणार तर मध्येच त्यांची श्रीकांतशी उडालेली झटपट. उर्मिलानं मनापासून शिरा खाल्ला. दुधाचे पितळी कप आल्यावर ते उर्मिलानं आणि सुमित्रानं हातात घेतले. पितळी कपबशांचा एक उपयोग चांगला होता. त्यातील दुधाचा गरमपणा बराच वेळ टिकणार होता. कसा झाला शिरा? पुन्हा खायला मिळावं म्हणून म्हणते की काय? पुन्हा खायला मिळत असेल तर मी मागायला तयार आहे. चांगल्या स्वभावाची पोर दिसतेस. मालोजीराव इनामदारांची ना तू? होय आजी, मी ओळखते त्यांना. पुतळ्याच्या लग्नाला आले होते ते उंब्रजला. पुतळा? उर्मिलाला बोध झाला नाही. उर्मिला माझ्या आईसाहेबांचं नाव आहे ते. असं चांगले घोड्यावर बसून आलते. त्यांचा आहेरही दणदणीत होता. माझ्या सासऱ्यांचा आणि त्यांचा जुना घरोबा होता. खरं? वय, जुन्या पिढ्यात त्यांचं लग्नाचं नातं घडून गेलेलं होय. पण नंतर कधीतरी संबंध तुटले. व्यवहारावरून वादावादी झालेली असावी. बोलणं कमी होत गेलं. फक्त लगीन कार्यात या जे होत होतं. म्हणजे माझ्या आबासाहेबांना उंब्रजच्या इनामदार हंडेबद्दल विचारायला हरकत नाही. इचार इचारपुरी. मालोजीराव नंतर कृष्णरावांच्या बारशाला पण आले होते. उंब्रजला बारसं जोरात झालतं. आमच्या उंब्रजला गाव जेवण दिलं होतं. मालोजीरावांनी कृष्णरावांना सोन्याची कडीनं साखळी आणली होती कमरेची.
म्हणजे मग ते चांगलंच ओळखतात तुम्हाला म्हणा की. हा समजा मोठेपणा मालोजीराव इनामदारांचा. आमच्या सासरची मंडळी जरा फुगीर गर्विष्ठ. जुन्नरच्या इनामदार घराण्यावर त्यांचा उगाच राग होता. उंब्रजची मंडळी जुन्नरला तुझ्या बारशाला आली नाहीत, सांगूनही आली नाहीत, म्हणून त्यांनी उंब्रजचं जाणं येणं सोडलं. बाणीदार मर्दाचा स्वभावच तसा असतो. मान मिळाल्या बगार तो अपमान सहन करत नसतो. आईसाहेब सारं बसून ऐकत होत्या. मालोजीराव इनामदारांचा मोठेपणा ऐकून भारावून जात होत्या. अशा बड्या मालोजीराव इनामदारांची तरुण उर्मिला आपल्या घरी आली म्हणून त्या सुखावल्या. उर्मिला, आमच्याकडे नेहमी येत चल, आजी बोलल्या. आई तुम्ही? आम्ही पण येऊ की. पर तुझ्या आईसाहेब इकडे या पाहिजेत. येतील की. त्या माऊली बी चांगल्या आहेत. इनामदारांसोबत अशाच सीता सावित्री. सुमित्राला उर्मिलाला आणल्याचा आनंद होत होता. उर्मिला मालोजीरावांच्या बड्या इनामदारांची कन्या. आपल्यासारख्या श्रीमंत गेलेल्या पगारासाठी नोकरी करणाऱ्या मुलीसोबत ती येईल की नाही तिला शंका होती. त्यात उर्मिला हसत होती. तिचं चांगलं स्वागत झाल्यानं ती हसतच जाणार होती. सुमित्राचं मन मोरागत थुई थुई नाचलं. संध्याकाळी 6 वाजले. सूर्य शिवनेरी गडाच्या आड लपायला गेला. थोड्या वेळात अंधार पडणार याची जाणीव होताच उर्मिला जागी झाली. आजी, मी निघते हो. वाड्यात इनामदारांना सांगितलं होतं. त्यांना तशी कल्पना मी दिलेली नव्हती. तसं असेल तर उर्मिला, तुझं लक्षण ठीक नाही. आजी माफ करा, आम्हा दोघींचं इकडे यायचं अचानक ठरलं. उद्या आले असतीस तर काय बिघडलं असतं? <laughs> बिघडलं नसतं, पण सुमित्रानं आग्रह केला. उगाच आग्रेवाला बळी पडू नये, त्यानं घात होतो पोरी. पुन्हा आल्यावर वाड्यात विचारून येईन. ये ये मग आता, थांबू नकोस इथं. वाड्यात उगा वाट बघत असतील समधी. उर्मिलाला ते पटलं. जुन्या संस्काराची ही म्हातारी माणसं, अशांच्या संगतीनं दगडांचं सोनं होईल, मातीला सुगंध सुटेल. तो सुगंध घेऊनच ती आपल्या वाड्याकडे परतत होती. कुकडी नदीपर्यंत उर्मिलाला सुमित्रा सोबत आली होती. उर्मिलाच्या मनात सुमित्रा भरली होती. एवढी सालस पोर ही, पण ही आपल्या श्रीकांतला आवडेल?
त्याच्या आवडीनिवडी कशा? पहिल्या त्याच्या आवडीनिवडी माफक होत्या, पण आता त्याला पंख फुटलेत. त्याच्या पंखाला गरुडाच्या भरारीचं बळ आलंय. उन्मत्त गरुडासारखं तो गर्वाची भाषा बोलायला लागलाय. उर्मिला! उर्मिलानं तो आवाज ऐकला नाही. ती आपल्याच तंद्रीत होती. तिच्या डोळ्यांपुढं सुमित्रा होती. सुमित्राच्या पदराला आणि श्रीकांतच्या उपरणाला गाठ मारलं चित्र डोळ्यांपुढं होतं. उर्मिला! तो आवाज ऐकला आणि उर्मिलाच्या अंगावर काटा फुलारला. आवाज कानाड करूनच उर्मिला पुढे निघाली. तो दान दान पावलं वाजली. तिच्यापुढे येऊन ती पावलं सापानं फुसकारा टाकून फणा आपटावी तशी आपटून जागीच थांबली. फुपाटा उडाला. त्याची धूळ उर्मिलाच्या डोळ्यांपुढे उडाली. कोण? मैं जयबून. जयबून? हा मैच. धावत आल्यानं तिचा ऊर धपापत होता. त्यात तिच्या अंगात पंजाबी ड्रेस होता. गळ्याभोवती तिने ओढणी मफलरसारखी गुंडाळलेली होती. त्यामुळे तिचं धपापणारं ऊर उर्मिलाला बघवत नव्हतं. तरुण मुलीनं आपल्या तारुण्यातील अवयवाला जपावं, त्याचं प्रदर्शन करू नये. त्या प्रदर्शनावरून त्या तरुण मुलीचं चांगलं वाईट वागणं कळतं. उर्मिलाला वाटलं ते तिला सांगावं, पण ती स्वतंत्र व्यक्तिमत्वाची तरुणी, तिला ते पटणारं नव्हतं. उर्मिला, क्या सोच रही हो? काय नाही. मैं और तेरा भाई श्रीकांत अभी अभी आई हूँ. तो कुठं है? वो चला रहा है. हम दोनों यहाँ ही रेती में बैठे थे. मुझे देखकर वो निकला. तुझे क्यों वो घबराता? ते दोघे कुकडीच्या वाळवंटात बसले होते. काय करत बसले होते हे दोन तरुण जीव? शेतमजूर संघटनेविषयी बोलत बसले होते की की प्रेमाचं काही? उर्मिलाच्या अंतरातलं पाणी ढवळलं गेलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.